नमस्कार, मी Sanjay Awate. एकूण चाललंय ते भयंकर आहे मला माहीत आहे. कालचा दिवस तर फार भयंकर होता. म्हणजे ज्यांनी टी व्ही बघितला असेल त्यांचं डोकं दुखलं असेल की बापरे काय चाललं आहे. म्हणजे फक्त माझ्या मुलाला नगरसेवक करा एवढ्या एका मागणीसाठी लोक काय वेड्यासारखे पेटले होते, म्हणजे शब्दशः पेटले होते. पेट्रोल वगैरे अंगावर घेण्यापर्यंत लोकांची मजल गेली होती की आम्हाला उमेदवारी मिळाली पाहिजे, माझ्या मुलांना उमेदवारी मिळाली पाहिजे, माझ्या घरात उमेदवारी मिळाली पाहिजे. हा सगळा गोंधळ सुरू आहे. कोण कुठल्या पक्षाचा, कोण कुठल्या वैचारिक भूमिकेचा काही संबंध नाही, पण तरीही मला उमेदवारी मिळाली पाहिजे, माझ्या घरामध्ये उमेदवारी आली पाहिजे, माझी मुलगी, माझा पुतण्या, माझा मुलगा नगरसेवक झाले पाहिजेत, असा सगळा गोंधळ सुरू होता. तुम्हाला वाटलं असेल ना की आपली मुलं जेव्हा हे सगळं बघतील तेव्हा त्यांना काय वाटत असेल, त्यांच्यावर काय संस्कार होईल. मी कोणीतरी कुठल्या तरी माझा बाप नगरसेवक आहे म्हणून रस्त्यावर ट्रॅफिकचे नियम तोडतो आणि पोलिसांना सांगतो तुला माहीत आहे का माझा बाप कोण आहे. कुणीतरी हॉटेलमध्ये जातो, रात्रभर बसतो आणि त्याला कोणी काही म्हटलं की माझा बाप कोण आहे का. अशा सगळ्या गोष्टी आपण ऐकत असतो आणि आपल्या मुलांवर काय संस्कार होणार असा प्रश्न आपल्याला पडतो. अशा वेळी तुम्हाला एक गंमत सांगतो, एक गोष्ट सांगतो. ती गोष्ट तुम्ही तुमच्या मुला-मुलींना सांगा किंवा त्यांना घेऊन हा व्हिडिओ बघा. काय झालं माहिती आहे का, मध्यंतरी पुण्यामध्ये एक व्याख्यान होतं. सरहद नावाची पुण्यात संस्था आहे, संजय नहार नावाचे त्याचे प्रमुख आहेत, आमचे मित्र आहेत. त्यांनी एक व्याख्यान ठेवलं होतं एका इतिहास तज्ज्ञांचं, इतिहासाच्या अभ्यासकाचं. त्या महिला होत्या, वयवर्ष चौसष्ट पासष्ट असं वय असेल, गेल्या वर्षीची गोष्ट आहे. ते व्याख्यान झालं, त्या व्याख्यानाला काही मला जाता नाही आलं, पण मी असं म्हटलं की त्यांना नंतर जाऊन मी त्या अभ्यासकांना भेटतो, कारण त्या ज्या अभ्यासक आहेत त्या अशोका विद्यापीठाच्या अधिष्ठाता आहेत, इतिहासाच्या फार मोठ्या तज्ज्ञ अभ्यासक, व्यासंगी विद्वान वगैरे आहेत, आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या अशा लेखिका आहेत, संशोधक आहेत. म्हटलं मी त्यांना भेटतो. हा, आणि मी त्यांना भेटायला गेलो तर मला संजय नहार किस्सा सांगत होते किंवा म्हणजे या जेव्हा आल्या तर त्यांना मी सांगितलं की मला सांगा कुठे गाडी पाठवायची एअरपोर्टला, त्यानुसार तुम्हाला मी इकडे घेऊन येतो. ते म्हटलं गरज काय गाडीची, मी रिक्षाने येईन. अहो म्हटलं असं कसं काय रिक्षानं. तर एअरपोर्टला गाडी पाठवली, त्यांना सांगितलं की जरा थांबा तुम्ही, गाडी येईल. आणि मग त्या गाडीमध्ये बसल्या, आल्या. आल्यानंतर त्यांचे पती पण सोबत होते, ते पण प्राध्यापक, हे दोघेही प्राध्यापक. आणि ते मग त्यांच्या बॅग वगैरे उचलण्यासाठी जरा काही यांचे कार्यकर्ते पुढे आले, तरी कोणालाही बॅग उचलू दिली नाही. माझी बॅग आहे, मी कॅरी करते, तुम्ही काही उचलण्याची आवश्यकता नाही आहे. आल्या, शांतपणे बसल्या. अत्यंत साधे कपडे, साधा पोशाख, साधा ड्रेस, साधं वागणं, साधं बोलणं.
मला प्रश्न असा पडला, मी त्यांना विचारलं की अहो तुम्ही अशा कशा? तुमचे वडील दहा वर्ष पंतप्रधान, पाच वर्ष केंद्रीय अर्थमंत्री, सहा वर्ष राज्यसभेतले विरोधी पक्षनेते, चार वर्ष रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर. येस, मी सांगतोय त्यांच्याबद्दल, डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या मुलीबद्दल मी बोलतोय, डॉक्टर उपेंद्र सिंग. डॉक्टर उपेंद्र सिंग, मी त्यांना म्हटलं की अहो तुम्ही मनमोहन सिंगांच्या कन्या आहात आणि मनमोहन सिंगांची मुलगी असूनसुद्धा तुम्ही एवढ्या साध्या कशा? मी त्यांना काय म्हटलं, मनमोहन सिंगांची मुलगी असूनसुद्धा तुम्ही एवढ्या साध्या कशा? तेव्हा त्या म्हटल्या, मनमोहन सिंगांची मुलगी असूनसुद्धा नाही, मनमोहन सिंगांची मुलगी असल्यामुळेच मी एवढी साधी आहे. कारण मला हे सांगितलं आहे, आम्हा मुलींना त्यांनी हे शिकवलं, आम्ही तिघी बहिणी, पण आम्हा तिघींनाही त्यांनी हे शिकवलं, कुठेही जा पण जमिनीशी नातं घट्ट असू द्या, स्वतःची ओळख तयार करा, जे आवडतं ते मनापासून करा, कुठल्याही विषयाच्या खोलात जा, उथळपणे काही करू नका, जे करायचं ते मनापासून गंभीरपणे करा. मनमोहन सिंग आणि त्यांच्या पत्नी गुरुशरण या जोडीला तिन्ही मुली. डॉक्टर मनमोहन सिंग हे प्राध्यापक होते, आपल्याला माहीत आहे. डॉक्टर गुरुशरण याही प्राध्यापक, स्कॉलर, त्यांचा विषय इतिहास. मुली त्याच वाटेनं गेल्या. थोरली उपेंदर ज्या मला भेटल्या त्या इतिहासाच्या स्कॉलर, मधली मुलगी चांगली कादंबरीकार आहे आणि धाकटी न्यूयॉर्कमध्ये एक सामाजिक संस्था चालवते. डॉक्टर उपिंदर यांनी एक नाही बारा पुस्तके लिहिलेली आहेत. त्यापैकी political violence in ancient India हे अत्यंत अतिशय महत्त्वाचं पुस्तक, पण त्याबद्दल मी नंतर बोलतो. माझा मुद्दा असा आहे की हे किती छान आहे, एक लक्षात घ्या, मनमोहन सिंग स्वतः अत्यंत सामान्य कुटुंबातून आले, अत्यंत साध्या घरामध्ये. मुळामध्ये त्यांचं गाव आता गेलं पाकिस्तानमध्ये, पण ते लहान होते. त्यांचा जन्म एकोणीसशे बत्तीसचा. लहान असतानाच म्हणजे पंधरा वर्षांचे वगैरे असताना फाळणी झाली, दंगल उसळली, भारत पाकिस्तान यांच्यामध्ये एका अर्थानं मोठं युद्ध झालं. ते सगळे व्रण घेत पाकिस्तानातलं आपलं गाव सोडून डॉक्टर मनमोहन सिंग अमृतसरला परत आले. अत्यंत गरिबी, खूप लहान असताना आई गेली, त्यातून हा पोरगा वाढत गेला. पण या पोराचं वैशिष्ट्य असं होतं की तो लिहिणारा, वाचणारा, स्कॉलर, विचार करणारा, शांत पण शाय, लाजाळू, थोडंच बोलणारा, मोजकं बोलणारा पण महत्त्वाचं बोलणारा, असा हा मुलगा. आणि मग त्यानंतर तो शिकायला गेला, लंडनमध्ये शिकला, अनेक ठिकाणी शिकला, पुढे प्राध्यापक झाला आणि पुढचा सगळा प्रवास आपल्याला माहीतच आहे. पण ज्या प्रकारे ते गेले, त्यांनी जो प्रवास केला तसाच प्रवास त्यांच्या मुलींनीही केला.
पंतप्रधानांची मुलगी आहे म्हणून कुठलंही वेगळं काही त्यांना मिळालं नाही आणि मी अमक्यांची मुलगी आहे हे कधी मिरवायचं नाही. आणि दुसरं असं की मी पंतप्रधान झालो, मी राजकीय नेता आहे, याचा अर्थ तुम्ही राजकारणात आलंच पाहिजे असं नाही. यायचं असेल तर तुम्हाला कोणी रोखणार नाही. पण केवळ मी आहे पंतप्रधान म्हणून माझ्या मुलींनी झालंच पाहिजे पंतप्रधान अशी अपेक्षा बाळगण्याचं काही कारण नाही. तुम्ही तुमच्या वाटेनं जा, तुम्हाला हवं ते करा. हा तो प्रवास आहे. डॉक्टर उपिंदर मला भेटल्या आणि मला असं वाटलं की बड्या बापाची ही बडी मुलगी आहे. प्रत्येकानं आपल्याला जे हवं ते केलं पाहिजे. आपला आतला आवाज ओळखला पाहिजे. जे आपल्याला करता येणं शक्य आहे ते आपण केलं पाहिजे. कुठली तरी ओळख सांगून, कुठली तरी ओळख दाखवून वेगळं वागण्याची काहीच आवश्यकता नाही आहे. सामान्य माणसासारखं साधं जगता आलं पाहिजे आणि जे आपल्याला आवडतं ते मनापासून करता आलं पाहिजे. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे मी लंडनमध्ये जेव्हा गेलो ना, तो बघितलं की लंडनमध्ये कुलगुरू शांतपणे सायकलवरून येतात. तिथे जो हाऊसकीपिंगचा स्वीपर असतो त्याला छान हात हा हाय वगैरे करतात आणि तो पण अरे हाय मार्टिन असं कुलगुरूंना म्हणतो आणि मार्टिन पण त्याला अरे हाय जॉनी, असं सहजपणे जे काही आहे ना की मी कुलगुरू आहे आणि तो ऑफिस बॉय आहे, तुम्ही आपण दोघेही माणसं आहोत, हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे पंतप्रधानसुद्धा रांगेत उभे राहतात, सर्वसामान्य माणसांसारखा प्रवास करतात. आपल्याकडे काय होते माहिती आहे का, साधा नगरसेवक झाला की त्याचा अख्खा खानदान, तुला माहीत आहे का काका नगरसेवक आहे, तुला माहीत आहे का बाप नगरसेवक आहे, हे सगळं जे सुरू होतं आणि ते किती भयंकर आहे हे आपण काल बघितलंच. या राजकारणापासून आपल्याला वाचायचं असेल तर आपल्याला मनमोहन सिंगांचं राजकारण लक्षात घेतलं पाहिजे आणि तेच पुढं नेण्याचा प्रयत्न नीटपणे केला पाहिजे. म्हणून सांगितली ही गोष्ट बड्या बापाच्या बड्या पोरीची. तुमच्याही पोरापोरींना ही गोष्ट सांगा, त्यांना बसवून जरा हे ऐकवा आणि ते काय म्हणतात ते मला कळवा. ओके, चलो, बाय बाय, सी you.